पाचोरा येथून जवळच असलेल्या बदरखे येथे सालाबादप्रमाणे पेमबुवा महाराजांची यात्रेनिमित्त तमाशाचा कार्यक्रम सुरू असताना तमाशा बघण्यासाठी आलेल्या हनुमंतखेडा, तालुका सोयगाव, जिल्हा संभाजीनगर येथील मनोज ज्ञानेश्वर निकम, वयवर्ष 26 या युवकाचा मृतदेह 24 डिसेंबर रविवारी तमाशा सुरू असलेल्या ठिकाणाहून काही अंतरावर 25 डिसेंबर रोजी सकाळी 7 वाजेच्या सुमारास आढळून आल्यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली. तरुणाच्या मृत्यूची प्राथमिक माहिती मृताचे काका नंदकिशोर पाटील यांनी नगरदेवळा आउट पोस्टला दिली असता तात्काळ पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक योगेश गणगे, सहाय्यक फौजदार कैलास पाटील, मनोहर पाटील, अमोल पाटील, दिनेश पाटील यांनी घटनास्थळी धाव घेऊन सदरील जागेचा पंचनामा करून मृतदेह पाचोरा ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवला. मनोज निकम याच्या शरीरावर काही ठिकाणी मार लागल्याचे आढळून आल्यामुळे सदरील मृतदेह पुढील चौकशीसाठी जळगाव शासकीय रुग्णालय येथे पाठवण्यात आला. परंतु मनोज निकम याचा मृत्यू नेमका कशामुळे झाला हे अजून स्पष्ट झालेले नाही. या तरुणाच्या मृत्यूमुळे परिसरात उलटसुलट चर्चेला उधाण आले होते.